जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा जो व्हिडिओ आहे खूप खास झालेला आहे. खूप साऱ्या भावांच्या मेसेज आणि कमेंट येत होते की भावा शिवजयंतीवरती स्पेशली बॅनर एडिटिंग बनव. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपण स्पेशली बॅनर एडिटिंग करणार आहे शिवजयंतीवरती. आणि आत्ता तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितलाच असेल, खूप कडक झालेला आहे. आणि असा स्टेटस तुम्हाला बनवायचा असेल तुमच्या मोबाईलवरती तर व्हिडिओला पूर्ण बघा, कुठे स्किप नका करू. आणि तुम्हाला डेमो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लगेच लाईक करून टाका. आणि आजचा जो व्हिडिओ आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलेला आहे. तुमच्याकडे kinemaster नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, ते तिथनं जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आणि जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल होईल ते सर्व काही लिंक थ्रू मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे मटेरियल, ते पण तुम्ही तिथनं डाउनलोड करून तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावांना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो, सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल होत असतं ते सर्व काही इथे व्हिडिओच्या खाली मी लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्हाला टेलिग्रामचं नाव स्क्रीनवरती दिसत आहे. आणि एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील किंवा माझ्याशी पण काही बोलायचं असेल पर्सनली तर तुम्ही आपल्याला सिम्पल इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, लगेच फॉलो करा आणि मेसेज करा. आणि तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, अजून तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करून टाका. आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुमचा भाऊ तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो, तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिले मिळत जाईल. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचं बॅनर एडिटिंग सुरू करूया.
Powerful people make places powerful.
Okay, तर गाईज आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केल्याच्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि एक नंबरचा 16.9चा रेशो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. रेशो सिलेक्ट केल्याच्यानंतर बघू शकता तुम्हाला मीडियाचा ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर बॅकग्राऊंडवरती जायचं आहे आणि बॅकग्राऊंडवरती जाऊन तुम्हाला इथून एक ब्लॅक बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचा आहे. बॅकग्राऊंड सिलेक्ट केल्याच्यानंतर याची जी लेंथ आहे आपल्याला 29 सेकंदापर्यंत घेऊन टाकायची. ठीक आहे, 29-30 सेकंदापर्यंत तुम्हाला घ्यायचं आहे. आपला स्टेटस जो आहे 30 सेकंदाचा असतो, तर आपण 29 सेकंदापर्यंत घेऊन टाकूया अशा प्रकारे. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय, आपल्याला इथं ऑडिओचा ऑप्शन दिसत असेल याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर ऑडिओच्या ऑप्शनवरती जायचं, ज्या पण फोल्डरमध्ये तुमचा ऑडिओ असेल आपल्याला तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर आपण ऑडिओ सिलेक्ट केलेला आहे. ऑडिओ सिलेक्ट केल्याच्यानंतर आपल्याला करायचं काय, सिम्पली लेअरवरती जायचं आहे, लेअरवर जाऊन मीडियावरती जायचं आहे आणि इथनं आपल्याला एक महाराजांचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. जो फोटो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा टेलिग्रामवरती मिळून जाईल, हा फोटो घ्यायचा आहे. बघू शकता आपण फोटो सिलेक्ट केलेला आहे. फोटो सिलेक्ट केल्याच्यानंतर याची जी लेंथ आहे आपल्याला आपण बघून घेऊया थोडंसं.
10 ते 11 सेकंदापर्यंत घेऊन टाकायचा आहे. ठीक आहे, आणि ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर या फोटोला आपल्याला अशा प्रकारे झूम करायचं आहे. ठीक आहे, झूम केल्याच्या नंतर करायचं काय, सिम्पली आपल्याला सगळ्यात पहिले या फोटोवरती क्लिक करायचं आहे. फोटोवरती क्लिक केल्याच्या नंतर इथं तुम्हाला चावीचा ऑप्शन दिसत असेल, यावरती क्लिक करायचं आहे. पण त्याआधी आपल्याला या फोटोला एक झूम करून घ्यायचं आहे. ठीक आहे, जेवढं झूम होत असेल तेवढं झूम करायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे बघू शकता एवढं झूम करायचं आहे आपल्याला. झूम केल्याच्या नंतर इथं तुम्हाला चावीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर थोडंसं पुढं सरकवायचं आहे आणि असं याला असं सरकवायचं आहे. इकडं बघू शकता असं पुढं पुढं सरकवायचं आहे फोटो. ठीक आहे, बघू शकता खालच्या साईडला न्यायचा आहे पुरा, असं इकडं न्यायचा आहे. बघू शकता फोटो जसा तुम्हाला फिरवता येईल तसा फिरवायचा आहे. ठीक आहे, आणि जास्त फिरवायचा आहे जेणेकरून इफेक्ट थोडासा म्हणजे फास्ट फोटो फिरलेला दिसला आणि जास्त अंतरावर नाही फिरवायचा आहे. ठीक आहे, बघू शकता फोटो अशा प्रकारे तुम्हाला फिरवायचा आहे. आणि असंच लास्टला आपल्याला याला थोडंसं असं झूम छोटं, याचं झूम आहे ते छोटं छोटं करायचं आहे. ठीक आहे, याला मापामध्ये आणायचं आहे आपल्याला. बघू शकता अशा प्रकारे छोटा करायचा आहे, अशा प्रकारे छोटं करायचं आहे, बघू शकता. आणि लास्टला आपल्याला एकदम परफेक्टपणे ॲडजस्ट करायचा आहे. ठीक आहे, जेवढा हा लास्टपर्यंत आहे तेवढा ठेवायचा आहे आपल्याला. बघू शकता अशा प्रकारे आता परफेक्टपणे झालेला आहे. ओके करायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे फोटो आलेला दिसतो तुम्हाला. तर बघू शकता फोटो एकदम फास्टमध्ये आणि एकदम मस्तपणे फिरल. त्यानंतर आपल्याला करायचं काय, इथं यायचं आहे, इथं जायचं आहे, लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं आपल्याला परत शिवाजी महाराजांचा एक फोटो आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर आपण तोच फोटो ॲड करूया आणि याची जी लेंथ आपल्याला शेवटपर्यंत घेऊन टाकायची आहे जिथपर्यंत आपलं व्हिडिओ आहे. त्यानंतर करायचं काय, ह्या फोटोवरती क्लिक करायचं आणि ह्या फोटोला कैची सेट ऑप्शन घेऊन फोटो स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि आपल्याला थोडंसं ऐकून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता इथं यायचं आहे आणि कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून आपल्याला याच्यावरती एक कट मारून घ्यायचा आहे. ठीक आहे, कट मारल्याच्या नंतर आपल्याला या फोटोला राहून द्यायचं आहे. त्यानंतर या फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला याच्यावरती जायचं आहे कलर इफेक्टमध्ये आणि याला आपल्याला ब्लॅक करायचं आहे. ठीक आहे, तर त्यासाठी आपल्याला बघू शकता आपण इथं खाली येऊया आणि यातून आपल्याला एक ॲड करून घ्यायचं आहे. बघू शकता हा वाला ॲड करून घेऊया आणि बॅक यायचं आहे. आणि त्यानंतर करायचं काय, आपल्याला परत लेअरवरती जायचं आहे, सॉरी आपल्याला इथं या फोटोवरती क्लिक करायचं आहे. फोटोवर सॉरी आपल्याला करायचं काय, लेअरवरती जायचं आहे, इथं इफेक्टमध्ये यायचं आहे आणि इथनं तुम्हाला एक इफेक्ट डाउनलोड करून घ्यावा लागेल. बघू शकता हा वाला, हा इफेक्ट तुमच्याकडे नसेल तर इथं गेट मोरवरती जाऊन डाटा ऑन करून हा इफेक्ट डाउनलोड करायचा आहे, यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर याला असं फुल स्क्रीन करायचं आहे आपल्याला. बघू शकता फुल स्क्रीन केल्याच्या नंतर इथं आपल्याला जिथपर्यंत आपला हा फोटो आहे तिथपर्यंत आपल्याला, सॉरी जिथपर्यंत फोटो आहे तिथपर्यंत आपल्याला घ्यायचा आहे. फोटो थोडासा जास्त हे झालेला आहे, बघू शकता.
आपल्याला जिथपर्यंत आपला फोटो आहे तिथपर्यंत हा इफेक्ट ॲड करायचा आहे परफेक्टपणे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे आपला फोटो इकडं इथपर्यंत आहे. थोडंसं मिस्टेक होती आहे, टाईम लागला तर लागू द्या भावांनो, काही प्रॉब्लेम नाही, पण आपला जो व्हिडिओ आहे एकदम प्रोफेशनलपणे दिसला पाहिजे, प्रोफेशनल. बघू शकता अशा प्रकारे. आणि याचा जो समोरील पार्ट आहे हा पण आपल्याला कट करायचा आहे. ठीक आहे, बघू शकता कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून याचा पण समोरील पार्ट आपल्याला कट करायचा आहे. याचा पार्ट कट केल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय आहे, इथं आपल्याला इथं यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं आपल्याला एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ आपल्याला ॲड करायचा आहे. तर बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, इथं क्रॉपिंगचं ऑप्शन दिसत असेल यावरती येऊन याला मास्कला इनेबल करायचं आहे, फेदरवरती यायचं आहे, सेपवरती यायचं आहे, 2 नंबरचा सेप घेऊन याची जी लेंथ आहे पूर्णपणे हाय करायची. ठीक आहे, फेदर खाली बॅक यायचं आहे आणि इथं थोडंसं पुढं सरकवायचं आहे. ठीक आहे, आणि इथं तुम्हाला ब्लेंडिंगचं ऑप्शन दिसत असेल यावरती येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर बघू शकता याला इथं वरती ॲड करायचं आहे, कोपऱ्यामध्ये दिसली पाहिजे या, थोडंसं झूम करूया, इथं बघू शकता अशा प्रकारे. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला यावरती क्लिक करायचं आहे, 3 डॉटवर जाऊन याचा एक डुप्लिकेट घ्यायचा आहे आणि एक डुप्लिकेट आपल्याला पुढे ॲडजस्ट करायचा आहे लास्टपर्यंत. ठीक आहे, बघू शकता व्हिडिओ जरी मोठा झालेला आहे पण पूर्ण बघा लास्टपर्यंत, एकदम परफेक्टपणे आणि एकदम सोप्या पद्धतीत सांगत आहे मी. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय आपल्याला, परत इथं यायचं आहे लेअरवरती आणि इथं ही PNG आपली इथं महाराजांची PNG का इथं यायचं आहे आपल्याला. इथं आल्याच्या नंतर ही व्हाईट PNG निघते, इथं यायचं आहे, लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथं तुम्हाला एक महाराजाची PNG मिळेल, ती PNG आपल्याला इथं ॲड करायची आहे. बघू शकता आपण PNGवरती क्लिक करूया, ही बघू शकता ही PNG इथं आपल्याला ॲड करून घ्यायची. ठीक आहे, ही PNG add केल्याच्या नंतर इथं आपल्याला 3 डॉटवर याच्यावरती क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती 3 डॉटवर जाऊन याला विक टू फ्रंट घ्यायचं आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर करायचं काय, परत आपल्याला लेअरवरती जायचं इथं आणि ती PNG आपल्याला इथनं पुढं कट करायची. ठीक आहे, बघू शकता हा इफेक्ट जिथपर्यंत आहे तिथपर्यंतच ठेवायची. कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, समोरील पार्ट कट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे यायचं आहे, इथं आल्याच्या नंतर लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं आपल्याला एक PNG मिळून जाईल, ती PNG आपल्याला ॲड करायची. बघू शकता 2021 शिवजयंती उत्सव निमित्ताने मानाचा मुद्रा ही PNG आपल्याला इथं ॲड करायची. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. कोणती स्टेप कळाली नाही तर मला कमेंट करून नक्की कळवा भावना, मी तुम्हाला रिप्लाय देईल. आणि काही प्रॉब्लेम असेल एडिटिंगबद्दल तर ते पण तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता, लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, काही प्रॉब्लेम नाही. कोणती पण काही पण प्रॉब्लेम आला तुम्हाला तर विचारू शकता तुम्ही मला बिनधास्तपणे. ठीक आहे, तुम्हाला रिप्लाय मी लगेच देईल. इंस्टाग्रामला फॉलो नसेल केलं तर फॉलो करा भावांनो, काही प्रॉब्लेम नाही. बघू शकता अशा प्रकारे.
हा व्हिडिओ आपण परफेक्टपणे इथं ॲड करूया. त्यानंतर करायचं काय, आपल्याला यावरती एक ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे. इथं इन ॲनिमेशनवरती यायचं आहे आणि याला आपण पॉपअपवाला ॲनिमेशन देऊन घेऊया आणि याचा जो स्पीड आहे एवढा ठेवूया. ठीक आहे, थोडंसं वरती सरकून घेऊया, बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर करायचं काय, थोडंसं पुढे यायचं आहे. पुढं आल्याच्या नंतर आपल्याला परत आता इथं लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं जे पण तुमचे फोटो असतील ते फोटो तुम्हाला ॲड करायचे. बघू शकता फोटो ॲड केल्याच्या नंतर हा फोटो इथं तुम्हाला खाली कोपऱ्यामध्ये ॲड करायचा. ठीक आहे, अशा प्रकारे बघू शकता इथं इन ॲनिमेशनवरती जायचं आणि याच्यावरती आपल्याला एक हे वाला ॲनिमेशन देऊन घ्यायचं. ठीक आहे, याचा स्पीड जो आहे आपण एक वरतीच ठेवूया आणि याची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची. याची लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकल्याच्या नंतर थोडंसं पुढे यायचं आहे, यावरती क्लिक करायचं आहे आपल्याला आणि याच्यावर एक ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे. बघू शकता आपण हे वाला ॲनिमेशन देऊन घेऊया, बघू शकता. आणि थोडंसं पुढं आल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, इथं यायचं आहे, लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं आणखीन एक आपल्याला PNG मिळून जाईल, ती PNG add करायची. बघू शकता शुभेच्छुक म्हणून हिच्यावरती क्लिक करायचं आणि इथं ब्लेंडिंगचा ऑप्शन दिसत असेल यावरती येऊन तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर आपल्याला इथं खाली ॲड करायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे इथं इन ॲनिमेशनवरती जायचं आहे आणि आपल्याला याच्यावरती एक ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे. ठीक आहे, तर बघू शकता हे वाला ॲनिमेशन द्यायचं आहे आपल्याला, नाहीतर आपण इथं खाली एक दुसरं ॲनिमेशन देऊन घेऊया. तुम्हाला जे वाटेल ते पण तुम्ही देऊ शकता, असं काही नाही की मी जे देतोय ते तुम्हाला पण द्यावं लागेल. तुम्हाला जे योग्य वाटेल ते देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, हे निघल्याच्या नंतर आपल्याला इथं परत लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं आपल्याला आणखीन एक PNG मिळून जाईल, ती PNG तुम्हाला इथं ॲड करायची. तर बघू शकता ही वाली जी PNG आहे हिला आपल्याला इथं झूम करायचं आहे, बघू शकता. आणि इथं आपल्याला हिला ॲडजस्ट करायचं आहे, बघू शकता. इथं थोडंसं छोटं करूया, जास्त मोठी झालेली आहे. आणि इथं खाली ॲड करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. आणि हिची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची आहे आणि याच्यावर इन ॲनिमेशनवर जाऊन आपल्याला पॉपअपचं ॲनिमेशन याला द्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे, व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे, लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं आपल्याला एक व्हिडिओ मिळेल भावांनो, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला व्हिडिओ कैची साईज ऑप्शन जाऊन याला फोटो स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. ठीक आहे, स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, इथं आपला जो व्हिडिओ निघतोय, सॉरी आपली ब्लॅक अँड व्हाईट PNG निघते तिथं यायचं आहे. थोडंसं ऐकून घेऊया. इथं यायचं आहे आणि लेअरवर जाऊन मीडियावरती जायचं आहे आणि इथनं आपल्याला एक फॉगवाला इफेक्ट मिळून जाईल, तुम्हाला तो ॲड करायचा आहे. ठीक आहे, सिम्पली तर आपण तो वाला इफेक्ट ॲड करून घेऊया. बघू शकता हा वाला, सॉरी दुसरा झालेला आहे, हा आपल्याला लास्टला करायचा आहे. तर मी तो इफेक्ट ॲड करून घेतो. बघू शकता हा वाला इफेक्ट आहे तो.
याच्यावरती क्लिक करायचं आहे, कैची साईजच्या ऑप्शन जाऊन याला फोटो स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि इथं ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, इथं बघू शकता हा व्हिडिओ इथलोर आहे, तर आपल्याला इथलोरच घ्यायचं याला आणि याचा समोरील पार्ट ह्या व्हिडिओवरती कट करून क्लिक करून कट करून टाकायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय, परत आपल्याला थोडंसं इथं ऐकायचं आहे, इथं यायचं आहे. 24 सेकंदापर्यंत आल्याच्या नंतर आपल्याला परत लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं आपल्याला एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. तर बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. कैची साईजच्या ऑप्शन जाऊन याला फोटो स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि इथं ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला याला मल्टिप्लायवरती सोडायचं आहे. ठीक आहे, मल्टिप्लायवरती सोडल्याच्या नंतर करायचं काय, मल्टिप्लायवरती सोडायचं आहे. ठीक आहे, याला मल्टिप्लायवरती सोडल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, व्हिडिओचे एक नंबर लिहायचं आहे, परत लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं तुम्हाला आणखीन एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला व्हिडिओ. कैची साईज ऑप्शन जाऊन याला फोटो स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, ब्लेंडिंगवरती यायचं आहे आणि याला पण स्क्रीनवरती सोडायचं आहे. याला स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर आपल्याला परत लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं आणखीन एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला. याला पण कैची साईज ऑप्शन जाऊन फोटो स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, ब्लेंडिंग त्याआधी आपल्याला ॲडजस्टमेंटवरती यायचं भावना आणि या दोन्ही लेअर पूर्णपणे हाय करायचे आणि ब्लेंडिंगवरती येऊन याला आपण स्क्रीनवरती सोडायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे तुमचा व्हिडिओ बनून जाईल. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे अजून एखादा इफेक्ट राहिला आहे का, तर लेअरवर जाऊन मीडियावरती जायचं आहे आणि बघून घेऊया. तर माझ्या अंदाजाने पूर्ण इफेक्ट आपण ॲड केलेला आहे, पूर्णपणे आपला व्हिडिओ जो आहे बनवून रेडी झालेला आहे. तर मी एकदा तुम्हाला प्ले करतो, पण त्याआधी आपल्याला एक बॉर्डर PNG add करायची. इथं बघू शकता लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं तुम्हाला एक बॉर्डर PNG मिळेल, ती बॉर्डर PNG add करून घ्यायची. तर सिम्पली बॉर्डर PNG आपण ॲड केलेली आहे, हिला असं घुमवायचं आहे आणि हिला असं फुल टू स्क्रीन नाही करायचं, फक्त झूम करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता मी जसं झूम करतोय तसं परफेक्टपणे झूम करायच्या नंतर हिची जी लेंथ आपल्याला शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. आणि तुम्हाला काही इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा लोगो वगैरे ॲड करायचा असेल तर लेअरवर जायचं, मीडियावरती जायचं आहे आणि तुम्हाला इथनं एक लोगो ॲड करून घ्यावा लागेल तुम्हाला करायचा असेल तर. तर सिम्पली मी तुम्हाला इथं एक लोगो ॲड करून दाखवतो. तर बघू शकता यूट्यूबचा लोगो ॲड करतोय, इथं वरती ॲड करून घेतो, याला छोटं करायचं आणि इथं वरती ॲड करू शकता. ठीक आहे, आणि याची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची. तर आता तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे, मी प्ले करून दाखवतो.
तर बघू शकता एकदम कडकपणे आपलं बॅनर एडिटिंग झालेलं आहे. आता इथं तुम्हाला शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि ज्या पण साईजमध्ये याला एक्सपोर्ट करायचं असेल तुम्ही ते एक्सपोर्टवरती क्लिक करून तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करून घेऊ शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुमचा भाऊ तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.